पद्धतीने केलेली वडी, आलूवडी माझ्या मुलांना आवडते. तुम्ही पण बघा, तुमच्याही मुलांना या पद्धतीने करून द्या. मी ना माझ्या मुलांना जशी आवडते ना तशी तुम्हाला आलूची वडी दाखवणार आहे. तर ही इथं आहेत आलूची पानं, जे असे काळपट रंगाचे असतात आणि दुसरी पोपटे असतात ना ती घशाला कवकवतात, त्यांनी घशाला त्रास होतो, ह्यांनी होत नाही. आणि माझा आवाज बसला आहे कारण तब्येत खूप खराब आहे. तर या पद्धतीने ही आलूच्या पानाची देठं काढून घेतलेली आहेत. इथं मी कोकमं भिजत घातलेली होती, तरी कोकमं घेतलेले आहेत. आता हळद बेसन तर लागणार, तर बेसन घेतलेलं आहे मी इथं. त्याच्यामध्ये तीळ मिक्स केले होते मी, पांढरे तिलापाय. आणि ही पानं ज्यांचे देठं मी काढून घेतली आणि धुवून घेतली होती, ते पानांचे पण मस्त असं आपल्याला कुरकुरीत असे ना बोंबीला पण फ्राय कसे करतो तसे त्याचं फ्राय पण करता येतात. पण ती देठं थोडीशी मोठी हवी, तर छोटी देठं आहेत त्यामुळे त्याचं काय करू शकत नाही. पण तर आलूचं पतपता वगैरे केलं तर त्याच्यात आम्ही टाकतो ते पाण्याचे देठं. तर या प्रकारे मी लाटणं फिरवून घेतलं. जाडशीर असते ना त्याला, तर लाटणं फिरवून घ्यायचं त्याच्यावरती. त्यांनी काय होतं, मस्त अशी वडी आहे ना कुठेही फाटत नाही, रोल होते छानपैकी. त्यामुळं लाटणं फिरवून घ्यायचं त्याच्यावरती. इथे मी ओवा घेतलेला आहे घालून बेसनमध्ये, बेसन चालून घ्यायचं <coughs> बेसनमध्ये. आणि ज्या प्रमाणात तुम्हाला जाड पातळ करायचे तर तशी तुम्ही करायची. तर माझ्या मुलांना जास्त जाड केली तर बेसन बेसन त्याच्यामध्ये नाही एवढं, तर पानांचं कुरकुरीतपणा त्यांना ते आवडतं. तर इथं कोकमं जे असतात आपले, तर ते कोकमं मी घेतलेले आहेत. हाताने भिजत ठेवली होती, हाताने कुस्करून घेतली. त्याचं जे पाणी आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे कोकमाचं जे वरचं चोथा येतो तो बाजूला करायचा आहे, किंवा जे काळ असतं ते बाजूला करायचं आहे. कोकमामध्ये आम्ही ज्या वेळेला कोकम वाळवतो ना त्याच्यामध्ये मीठ वापरलेलं असतं, त्यामुळे इथं मिठाचं प्रमाण मी कमी वापरणार आहे. आणि <coughs> लाल मिरची पावडर जेवढं तिखट खातात, कारण मुलगा माझा 2-2.5 वर्षाचा आहे, तर त्याप्रमाणे मी तिखट वापरते. इथे आम्हाला हवे तसं नाही बनवत, वाटण वगैरे घालून. वाटण वगैरे घातलं तर ती खात नाहीत, तर आम्हाला त्यांच्या हिशोबानेच कधी पण बनवावी लागते. त्यासाठी इथं फक्त थोडंसं लाल मिरची पावडर घालते, मग ते ते त्यांच्या पद्धतीने आवडीने खातात. तर या पद्धतीने मी करते. लाल मिरची पावडर थोडीशी हळद, <coughs> मीठ आणि मिक्स करून घ्यायचं. जास्त तिखट पण नको, जास्त मसालेदार पण नको त्यांना, असं हे त्यांना आवडते. तर इथे आपण हे या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे घट्टसर.
असं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना घट्टसर, एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्ट पण नको, असं सैलसर थोडंसं आपल्याला हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने करून घ्यायचं आपल्याला. पाणी एकदाच ओतायचं नाही, हलकं हलकं पाणी ओतलं ना की मस्त असं पीठ तयार होतं. आता ही पानं धुवून वगैरे घेतलेले आहेत. वापरता नाही ना, आज पान वापरायचा तो घशाला कधी खवखवत नाही. त्या दोघांची चालू आहे मस्ती. त्याला आता दीदी शाळेत आली तर मस्ती करतोय. तर इथे या पद्धतीने बेसन लावून घ्यायचा. तर मी किचनचा ओटा वगैरे पहिला आपण कोणी असो आपल्या मुलांचा पहिला विचार करतो, मुलं कसं खाणार त्या पद्धतीने प्रत्येक आई बनवत असते की असं नाही मीच बनवते. तर सगळ्याजणी आपल्या मुलांना ज्या पद्धतीने किंवा जेवढं तिखट जसं खातात तशी प्रत्येक आई बनवत असते. तर या पद्धतीने प्रत्येकजणी किचनवरती स्वयंपाक करतो म्हटल्यावर किचनचा ओटा स्वच्छ केलेलंच असतं आपलं, कधीही खराब नसतं, कारण आपण तिथे स्वयंपाक करीत असतो रेग्युलर. आपलं उठसूट तिथेच काम असतं, त्यामुळे आपण हे साफ करून घेतच असतो. तर या पद्धतीने मी एकावर एक दोन पानं ठेवली. तर या साईडनी दोन्ही साईड आपल्या पानाच्या ज्या कडा असतात त्या आपल्याला एकावर एक चिटकवून घ्यायच्या आहेत आणि मस्त असे छोटे असे जाड वडी होते तयार. जास्त पण जाड होत नाही, कारण बेसन जास्त लावलं तर एकदम जाड जाड अशी बेसनची लागते. त्यामुळे मी अशी करते आणि हे असं आपलं रोल करून तयार घ्यायचं आणि मग वापवायला आपण पाणी तापायला लावलं त्याच्यावरती मी ठेवून दिले आहेत. तर या पद्धतीने मी अळूची वडी करत असते. किंवा तसंच मी एकावर एक ठेवून देते. इथे आपल्याला वापरून घ्यायचे आहेत आणि वापरून झाल्यावर थंड करून घ्यायचे आपल्याला आणि पूर्ण थंड झाल्यावरती या पद्धतीने तळून घ्यायचे. आता तळलेले आहे बघा, असे आवडीने आपापलं घेऊन बसून खातात. ते व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.